अहो ऐका ना, मला ना आज हॉटेलात जाऊसं वाटतंय.
का, घरातली भांडी संपलीत काय? आज हॉटेलात जाऊन भांडी घासायची?
मुर्दा बसवला तुमचा, थांबा बघतेच तुमच्याकडे. आता कशाला आई मागं लपता? थांबा बघतेच तुमच्याकडे.
काय ग भवानी, काय बिघडवलं तुझं त्यांनी?
हॉटेलात जायचं बोलले तर तिथली भांडी घासायची असं बोलत होते. मी हॉटेलात गेल्यावर तुम्हाला लाडू आणि भेळ आणणार होते.
आईला मला काय भेळ आणणार आहे काय? काय रे नालायका?
ऐक ऐक.
हा, तू माझ्या सुनेला त्रास देतो का? चल घे तिला आणि गावात जा.
हा बाई, जातो जातो, सोड मला, सोड सोड, जाऊ दे.
हा.
चल आवर, चल चल.
हो आवरते वाले. चला बाई पटकन पटकन, आत्ता मस्त मस्त खायला भेटणार.
हैला किती वाजले? अयो, एक तास झाले या बाईचा आवर ना. आयडिया, आता हिला गावातच नेतो बरोबर. कधीच चाललंय गावात जायचंय, गावात जायचंय. आता बरोबर आयडिया लावतो कशी गावात जातोय ते बघतोच आता. गाडी स्टार्ट होणार नाही आणि आम्ही काही गावातही जात नसतोय. ए, आवरलं का नाही? चल लवकर, एक तास झाला कधी तर चाललंय आवरायचं. मला परत फाट्यावर जायचंय, चल लवकर.
हो हो चला चला, आवरलंय माझं.
एवढं कुठं मेकअप करून चालली? हॉटेलात चालली का कुठं फिरायला चालली?
चला लवकर.
अरे, गाडी चालू होईना बाबा,
काय हो?
गाडी चालू होईना बाई.
अहो इथे तर कोणी कागद लावलाय. नालायक माणसा, माझं तोंड काय गेलंस?
अरे हे काय झालं? मस्त दिसती तू, जा तोंड धुवून ये जा.
थांब आले आवरून.
हा ही आवरून आता परत एक तास घाल माझा.
का ग बाई, अजून इथंच? माझी भेळ कुठे आहे? आणि हे तोंड कुठं काळ केलंय?
विचारा तुमच्या लेकाला.
झालं बाई एकदाच निवडून, आता घरात आवराय पाहिजे.
ए, आवरलं का नाही?
हो हो चला आता.
बसा मॅडम, 2 तास घालवलेत.
बाई, माझी लाडू आणि भेळ विसरू नको, आठवणीने घेऊन ये.
हो हो आई आणते. हा आता वाटच बघा.
काय म्हणालीस?
काय नाही, येते येते. ओ चला चला लवकर.
बोल, काय खायचंय, काय ऑर्डर द्यायची बोल. एक काम कर, तूच ऑर्डर दे, काय असेल त्यांना सांग. हो दादा, ऑर्डर घ्या आमची.
बोला, काय देऊ सांगा.
एक काजू मसाला, एक दाल खिचडी, चार रोटी, एक मसाला पापड आणि एक ग्लास ताक.
ठीक आहे, लगेच आणतो.
बरं, अजून काय मागवायचंय का तुला खायला?
हो, तुम्हाला मागवा की काहीतरी.
मग एवढं सगळं कोणासाठी होतं?
मला.
बापरे, तू काय 1972च्या दुष्काळात जन्माला आली का ग?
तुम्हाला काय करायचंय? तुम्ही तुमचं वेगळं मागवा.
अरे देवा, एक काम करतो, तुझं काय उरलं सुरलं असेल ना ते मी खातो, त्यातच माझं पोट भरणार आहे, मला दुसरं काहीच नकोय. अजून काय मागवायचंय का आता? बाद झालं तुझं. दादा, आपलं बिल घ्या हो.
ठीक आहे, बिल 1773.
बापरे, 1773. एवढं काय खाल्लंय तू? एवढं ते ना तर अख्ख्या महिन्याचा किराणा माल झाला असता.
मला तर वाटलं तुम्ही अजून स्वीट वगैरे मागवताय.
कसलं स्वीट आणि काय एवढं 1773 रुपये? अहो, एक महिन्याचा किराणा माल होतोय आमच्या घराचा.
बरं झालं आठवलं, किराणा माल पण भरायचा आहे. चला आता.
हा चला निघा.
आणि ऐका, आईला भेळ आणि लाडू घ्यायला विसरू नका, मी बाहेर थांबते.
हा. ठीक आहे ठीक आहे, चालतंय. हो आले का बघा, चेक करा.
आले आले.
चल बस लवकर, जाऊ घरी.
2000 रुपये द्या की.
कशाला?
बोलले ना, द्या की.
पण कशाला?
बचत गटाचा हप्ता भरायचा आहे मला, द्या की.
लय बाई तुझं, घरी पैसे मस्त बचत केली, 1700 रुपये घातले आता इथं, अजून आता 2000 रुपये घाल, बस चल.
चला.
चालतंय, चला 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 चला.
हो, थांबा इथेच, मी आले बचत गटाचा हप्ता भरून.
लवकर ये.
हो हो.
मेरे नसीब में तू है के. नीलू इकडे ये, चल. मेरे नसीब में तू है के नहीं.
काय चाललंय, बरं आहे का? बस बस.
एवढे दिवस कुठे गेलता?
अरे असंच काय प्रपंच आहे आपल्या माग, काय बाबा.
हा ना, तुला एकट्यालाच प्रपंच आहे, आम्ही सोडून दिला संन्यास घेतला.
काय रे, जे आहे ते बरं आहे. जे मजेत मजेत मजेत.
कसं चाललंय?
थांब बाबा, चप्पल पालथी पडली.
नवऱ्याचे 9 दिवस कसे काय?
कायच 9 दिवस, आता 2 वर्ष जायला लागणार, 9 दिवस का? अरे, आता सांज सकाळ पोरं होती काय ते.
नाही, तुझं खरं आहे बरं का.
मग तू झालं मा नको बघायला आता, मा झालं पाहिजे ना काहीतरी. निलू निलू, हा ते बघ कोणतरी आले, कोणतरी आले. नीट बस, माणसासारखं बस जरा, माणसासारखं बस जरा, नीट बस. चार चौघात जरा.
बस पण मला इथंच सोडून गेली, त्यात ही बॅग एवढी जड, मंदिरापर्यंत नेऊ कशी मी? मला कोणतरी मदतीला भेटलं पाहिजे म्हणजे बरं. इथं कोणतरी दिसतंय बरं का मला.
नवीनच, हा नवीनच दिसते.
नवीन पाखरू आहे.
काय बोलू नको बर का.
हो ऐका ना, मला जरा मदत करता का?
हा बोला ना. अख्ख्या गावात आहे ना, इथं तुम्हाला माझ्यासारखं मदत करणार कोणीच भेटणार नाही.
हा भुषा, बायकोला कधी घरी मदत करत नाही, हिला काय करणार? जाऊ दे मग.
ते ठीक आहे, पण माझी बॅग ना खूप जड आहे आणि मला ना मंदिरापर्यंत जायचंय.
चालतंय, नेतो मी. तुम्ही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. When Bhushan is here then no fear.
धन्यवाद हा दादा.
दादा नाही ग, पिल्लू म्हण मला. पिल्लू पिल्लू.
काय म्हणालात?
मला हे सगळे आहेत ना प्रेमाने पिल्लू म्हणतात, तुम्ही पण पिल्लूच म्हणा.
मांजरीचं पिल्लू आहे ते आमचं.
तू काय ह्या गावात नवीन आहे काय?
नाही, मी खूप वर्षांनी आले, माझ्या मामाचं गाव आहे हे.
अरे बापरे, बायको.
असं काय करतात ते?
आईला हात माझा नवरा दिसतोय.
का हो बाई, काय झालं?
मला वाटलं माझा नवरा आहे.
आहेत की.
काय?
अहो म्हणजे तुमचा नाही हो, माझ्या बायकोचा नवरा आहे मी.
बरं ठीक आहे.
हो जाऊ दे, मला टाइम झाला, माझी बायको वाट बघती. चल ग.
तुला मला वाटतंय माझाच नवरा आहे. थांब बघतेस तिथे जाऊन.
मी कसली तुमची बायको?
अहो ती बाई विडी आहे, तिच्या कुठं नाडता. चला झालं काय मंदिर आले, चला मी तुम्हाला सोडतो.
काय नका द्या माझी बॅग मी आता.
अहो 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 खरं, अहो थांबा, अहो थांबा, तुम्हाला सोडतो मी, थांबा थांबा, अहो थांबा, अहो अहो, अहो. चायला जाऊ दे मोरदी, ही जाईन ती जाईन, पहिले बायको जाऊ दे. ओ सरा बाजूला.
काय बाई माणूस आहे, काय फालतू माणूस आहे.
बायकोच्या आधी पोचलं पाहिजे गाडीपाशी. चला लवकर. नाही आली, नाही आली, अजून नाही आली ती. अरे यार चावी कुठे?
अरे बापरे.
का हो, एवढं काय झालं दमायला?
अगं ऊन बघ किती आहे, माणूस दमणारच उन्हात. किती हे झालं, किती वेळ झाला मी वाट बघतोय. चल बस चल.
बरं बरं, ऐका ना, मी सेम तुमच्यासारखा माणूस पाहिला होता. कपडे सुद्धा तुमच्यासारखीच होती, दिसायला पण तुमच्यासारखा होता, फक्त त्याला दाढी होती.
काय पण काय, मला आहे का दाढी? काय नाही काय नाही. चल बस चल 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 बस चल.
हो, हे काय म्हणजे मगाशी तुम्हीच होते ना? मला फसवताय तुम्ही. हं?
अरे देवा, तू पकडली.
ओ, थांबा!
रोज चालू आहे.
मला काय करायचंय, तुम्ही तुमचं वेगळं मागवा.
अरे देवा, बस रे, एवढंच घे, पुढचं आठ.